ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मंजिला कभी भी करा दो. अरे अभी मेरी बात सुनिए, आप किधर गया?
नाही नाही, एक मिनिट ऐकून घे. तुला माहिती आहे का काय मी राजाला सांगितलंय का इथं आल्यानंतर तुम्ही सांगा आमदार साहेबांना हे गोष्ट माहिती आहे का?
मैं क्या
कुठे आहे राजाची मिसेस?
अरे
सांगितलं होतं ना, काय सांगितलं तुम्हाला? नाही नाही, आता पण बोललो आमदार साहेब आल्यावर सांगा असं असं.
अभी मेरी बात सुनिए अंकुश भाई, अभी देखिए ना मैं क्या बोलता हूँ.
खाली ग्राउंड फ्लोर बनायला देत आहे, ते झाल्यानंतर आपण वरचं बनवू.
हाँ अभी एक बात सुनिए ना मैडम,
अरे मग आम्ही आता तिथून बोलून आलेलो आहे, त्यांना सांगून आलेलो आहे.
मेरे को बोले चलो उधर जो जो उनकी समस्या है उनकी दूर करनी है और उनका काम होना चाहिए.
हा, सांगून आणलेलं आहे तिथनं.
मेरा ऐसा है, देखो हम जो भी बोलेंगे तो सबके सामने और मीडिया वाले भी खड़े हैं. अभी मैं इसके लिए 10 लाख रुपया निधि देता हूँ.
तुला काय सांगितलं होतं मी? तू सांगितलं नाही त्यांना?
10 में नहीं होगा.
मेरी बात सुनिए ना, मेरे को ऊपर से नहीं निकलेगा ना.
नहीं होगा
अरे बाबा 10 नहीं, 15 15 करो, फिर बाद में वो.
नहीं मेरी बात सुनिए, मेरी बात नाना जी, 10 के ऊपर टेंडर निकलता है, फिर कोई भी ले लेगा, काम ही नहीं करेगा तो काम ही नहीं होगा.
10-10 का दो करो ना.
अभी 10 का जो है ना इनका एक स्लैब और अंदर का काम मैं करवा के, अभी उधर का किया ना अपन मोटा देवी मंदिर का टप्पे टप्पे में किया ना.
हाँ
अभी पहला तो इसका स्लैब होना चाहिए, फिर अंदर का लाइट का काम होगा, फिर टाइल का काम होगा.
सर, नहीं नहीं, बात सुनो ना, स्लैब के लिए उसको
उल्हासनगरच्या कॅम्प नंबर 3च्या गावडे हायस्कूल शांतीनगर परिसरात पायवाटा नाले यांच्या कामांचं भूमिपूजन आमदार आयलानी यांच्या हस्ते करण्यात आलंय. तर महात्मा फुले नगर भागात समाज मंदिराचं भूमिपूजन देखील यावेळी आमदार आयलानी यांच्या हस्ते करण्यात आलंय. 30 लाखांच्या निधीतून ही कामं केली जाणार आहेत. येत्या 2 दिवसात या कामांना सुरुवात केली जाणार आहे. यावेळी शिवसेना शहर संघटक नाना बागुल, माजी नगरसेवक प्रकाश नाथानी, माजी नगरसेवक अंकुश मस्के, माजी नगरसेवक स्वप्नील बागुल, युवासेना पदाधिकारी विशाल मस्के हे मान्यवर उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक 4 मध्ये
चार है
नागसेन कॉलनी आणि इथे कौशलनगर, फुलेनगर, महात्मा फुलेनगरमध्ये नाली सीसी गटारचं भूमिपूजन आता संपन्न झालंय.
कौशलनगर, महात्मा फुले.
आमदार साहेबांनी आणि इथल्या स्थानिक महिला भगिनींनी बौद्ध विहार युद्ध पातळीवर बनवून द्यावं अशा पद्धतीची मागणी ठेवली. आमदारांनी सुद्धा तात्काळ ती मागणी मान्य केली आणि लवकरात लवकर विहार G+1 slab टाकून बनवून द्यायचं अशा पद्धतीची त्याने हमी दिली. आम्ही पाठपुरावा करू आणि महिला भगिनी ज्या इथं उपस्थित आहेत त्यांना आश्वासित करतो की लवकरात लवकर ते विहार बनवून द्यायची जबाबदारी आमची तिघांची, आमदार साहेबांकडनं फंड आणायची जबाबदारी आमची, आमदार साहेबांनी सुद्धा मान्य केलंय आणि लवकरात लवकर ते विहार बनवून देऊ एवढं आश्वासित करतो. पूर्वी कोणी काय केलं काय याच्यावर वादविवाद करत राहण्यापेक्षा आपलं काम व्हायला पाहिजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवूया. मी परत एकदा आमदार साहेबांचे सुद्धा आभार मानतो. संपूर्ण उल्हासनगर शहरामध्ये त्यांनी विविध कामांसाठी फंड दिलाय.
परंतु कौशलनगरमध्ये प्राधान्यानं फुलेनगर कौशलनगरमधलं हे बौद्ध विहार बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे बनवायचं. ते बनवलं तर आमच्या भगिनी, आमचा समाज खुश होईल आणि तुम्हाला आशीर्वाद देईल, परत तुम्ही आमदार व्हाल. पण विहार बनवलं तर.
हाँ हाँ
तर सगळ्यांच्या वतीनं मी आपल्याला आश्वासित करतो, तुम्ही आम्हाला विहार बनवून द्या, आम्ही तुम्हाला डोळे बंद करून निवडून देऊ.
हाँ माझा धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.